नमस्कार मित्रमैत्रिणींनो, प्रत्येकाने आपलं घर हे स्वर्ग करण्यासाठी या 8 नियमाचे पालन जरूर करावे. पहिली गोष्ट म्हणजे घरात तुळस ठेवणे. तुळशीच्या झाडाचे धार्मिक तसेच वैज्ञानिक खूप महत्त्व आहे. तुळशीला पूजनीय मानले जाते आणि तिच्या पूजेतून घरामध्ये शांती आणि समृद्धी येते. तुळशीचे झाड घरात असल्यामुळे वातावरण शुद्ध राहते. ती नेहमी देवघराच्या किंवा मुख्य दाराजवळ असावी. तुळशीला रोज पाणी घालावे व दिवा लावावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते. दुसरी गोष्ट म्हणजे सकारात्मक विचारांचा अवलंब करा. सकारात्मक विचार घरच्या सुखशांतीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. घरातील वातावरणात ताणतणाव आणि नकारात्मक विचारामुळे घरात अशांतता निर्माण होते. घरातील प्रत्येक व्यक्तीने आपल्या विचारावर नियंत्रण ठेवले पाहिजे आणि नेहमी सकारात्मकतेचा अवलंब करावा. ध्यान आणि साधनेमुळे मन शांत राहते आणि मनात सकारात्मक विचार येतात. यामुळे घरातील वातावरण आनंदी आणि प्रसन्न राहते. तिसरी गोष्ट म्हणजे वास्तुशास्त्राचे नियम पाळावे. घराची रचना आणि ठेवणी योग्य असल्यास घरात सकारात्मकता टिकून राहते. वास्तुशास्त्रानुसार मुख्य दार, स्वयंपाकघर आणि बेडरूम यामधले स्थान योग्य असणे फार महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्रानुसार घरातील ऊर्जा संतुलित असली तर नकारात्मक परिणाम होत नाहीत आणि सुखशांती मिळते. चौथी गोष्ट म्हणजे घरातील सदस्यांमध्ये प्रेम आणि आदर असणं फार महत्त्वाचं आहे. घरात सुखशांती टिकवण्यासाठी घरातल्या व्यक्तीमध्ये प्रेम, आदर आणि एकमेकांची काळजी असणं महत्त्वाचं आहे. घरात वादविवाद, गैरसमज किंवा ताणतणाव वाढल्यास त्याचा परिणाम तुमच्या घरच्या वातावरणात होतो. घरातील ज्येष्ठांचा आदर करणे, लहानांचा प्रेमाने सांभाळ करणे आणि सर्वांनी एकत्रितपणे वेळ घालवणे हे घरातील सुखशांतीसाठी फार महत्त्वाचे आहे. पाचवी गोष्ट म्हणजे घरात नियमितपणे पूजा अर्चा करावी. धर्म आणि अध्यात्म घरच्या सुखशांतीसाठी खूप महत्त्वाचे आहे. दररोज देवाची पूजा केल्याने घरातील वातावरण पवित्र राहते. संध्याकाळी दिवा लावून धूप किंवा उदबत्ती जाळल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तुळशीची पूजा, देवी देवतांच्या मूर्तींना फुलांचे अर्पण करणे हे सुखी घराच्या सुखशांतीसाठी शुभ मानले जाते. सहावी गोष्ट म्हणजे घरात ताज्या फुलांचा वापर करा. ताज्या आणि सुगंधी फुलांचा वापर केल्याने घरातील वातावरण प्रसन्न राहते. देवाच्या पूजेत ताज्या फुलांचा वापर करावा आणि घरातील प्रमुख ठिकाणी फुलांची सजावट करावी. यामुळे घरातील ऊर्जा ताजीतवानी राहते.
सातवी गोष्ट म्हणजे सण उत्सवाचा आनंद घ्या. सण उत्सव हे कुटुंबातील एकत्रितपणाचे प्रतीक आहे. कोणताही सण आणि उत्सव घरात साजरा करताना त्याचा आनंद सर्वांनी मिळवावा. एकत्रित सण उत्सव साजरे केल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम, एकात्मता आणि सहकार्य वाढते. तसेच सणाच्या निमित्ताने घरातील सुखशांती आणि आनंदी वातावरण तयार होते.
आठवी आणि सगळ्यात शेवटची गोष्ट म्हणजे संगीत आणि भजन. घरात पवित्र संगीत, मंत्र किंवा भजन वाजवणे ही एक आणखी महत्त्वाची गोष्ट आहे. नियमितपणे घरात धार्मिक संगीत ऐकल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. शांत संगीतामुळे मनातील तणाव कमी होतो आणि घरातील वातावरण आनंदी आणि प्रसन्न राहते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि या 8 गोष्टीचे पालन तुम्ही जरूर करा तुमच्या घराच्या सुखशांतीसाठी. आणि हो, तुम्हाला जर असेच व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.